वैजापूर तालुक्यातील कदम हॉस्पिटल येथील डॉक्टर निलेश निंबा कदम यांनी त्यांच्या संगमनेर येथे असलेला मित्र यांचे तीस लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याचे धक्कादायक बाब समोर आली आहे. मित्राने पैसे मागितले असता त्याला उडवडीची उत्तरं देत मी एका भोंदूबाबाला पैसे दिले आहे डबल करण्यासाठी, या अशा बोलथापा मारून त्याला पैसे देण्यास नकार दे देत होता. त्या अनुषंगाने त्या मित्राने त्याच्यावर वैजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असून अद्याप कुठल्या प्रकारे कारवाई झालेली नाही.